नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SOFT-TECH COMPUTER EDUCATIONच्या पुन्हा एका वेगळ्या व्हिडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. सध्या जे आपण जे व्हिडिओ जे बनवतोय, म्हणजे जे मी व्हिडिओ बनवते ते जी काही न्यायालयीन जी भरती होणार आहे त्या भरतीमध्ये जी काही मुलं आता सध्या प्रॅक्टिस करतात ते स्किल टेस्टसाठी, म्हणजे टायपिंग जी काही टेस्ट होणार आहे येणाऱ्या काळामध्ये, तर त्या मुलांसाठी आपण सध्या व्हिडिओ बनवतोय. तर हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये छोटा व्हिडिओ बनवणार आहे, जास्त लेंदी नाही बनवणार आहे आणि जास्तीत जास्त सोपं करून तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला तुमच्या एक्झाममध्ये मदत होईल. हा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये आपण जे काही विरामचिन्हे जे वापरली जातात ते त्याबद्दल आपण शॉर्टकट कीज वगैरे आणि कीबोर्डवर ते कोणत्या बटन्सवर येतात ते आपण याच्यामध्ये जाणून घेणार आहोत. जसं तुम्हाला आता इथे दिसतच असतील, मी तुमच्या लेफ्ट हँड साईडला ते काही लिहून ठेवलेले आहेत आणि इकडे जे आहे ते त्यांचे शॉर्टकट कीज वगैरे आणि ते कुठल्या बटनवर येतात ते मी इथे लिहून ठेवलेलं आहे. नंतर मी तुम्हाला करूनही दाखवेल फॉन्ट वगैरे चेंज करून, मग ते तुम्हाला व्यवस्थित समजून येईल. ओके, तर त्याच्यामध्ये काही ठराविक जी काही विरामचिन्हे आहेत ते मी तुम्हाला याच्यामध्ये सांगणार आहे की जेणेकरून तुमच्या पॅसेजमध्ये ते तुम्हाला मदतीचं होईल. पहिले विरामचिन्ह कुठलं आहे तर पूर्णविराम. पूर्णविराम म्हणजेच काय? Full stop. Okay, त्याच्यानंतरचा आहे अर्धविराम. अर्धविराम म्हणजेच काय तर तुमचा सेमिकोलन. त्यानंतर आहे स्वल्पविराम. स्वल्पविराम म्हणजे comma. प्रश्नचिन्ह म्हणजे question mark. त्यानंतर आहे एकेरी अवतरण चिन्ह म्हणजेच काय? Single inverted comma. Okay, त्यानंतर दुहेरी अवतरण चिन्ह म्हणजे काय? Double inverted comma. त्यानंतर आहे उद्गारवाचक चिन्ह. उद्गार चिन्ह म्हणजेच काय की एक्सक्लेमेटरी मार्क. ओके, त्यानंतर अपूर्णविराम म्हणजेच काय? कोलन. आणि हा जो आहे तो अवग्रह चिन्ह. अवग्रह चिन्ह म्हणजेच काय? आपण असं बोलतो बघ, एखादा जर शब्द जर असेल की ज्याचं खूप असा लांबपर्यंत त्याचा उच्चार जर असेल तर त्याच्या पाठीमागे जे आहे तो इथे वापरला जातो. म्हणजे उदाहरणार्थ अहो, आई असं आपण बोलतो ना, जो शेवटचा जो वर्ड असतो तो असा खेचला जातो, तर त्याच्या पाठीमागे हे जे आहे अवग्रह चिन्ह ते काय केलं जातं, वापरलं जातं. मग आता हे तुमच्या कृतिदेवमध्ये कुठे येतं ते आपण पाहूया. मी काय करते, इथे राईट साईडला आता तुमच्या इथे दिलेलं आहे, पहिला म्हणजे पूर्णविरामसाठी कुठला आहे, त्याच्यानंतर अर्धविरामसाठी कुठला, हे मी इथे दिलेले आहेत तुम्हाला. हे तुम्हाला मी आता करून दाखवते. मग आता करून दाखवताना मला सुरुवातीला काय करावं लागेल, इथे जो फॉन्ट आहे तो मला चेंज करावा लागेल, तर मी फॉन्ट चेंज करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे जो आहे तो आपल्या कशावर येतो म्हणजे पूर्णविराम, ही जी डॅश आहे त्या डॅशवर येतो. आता ही डॅश कुठे असते तर तुमच्या कीबोर्डमध्ये प्लसच्या बाजूला जे तुमचं जी डॅश असते त्या तिथे येते. मी तुम्हाला ऑनस्क्रीन कीबोर्ड आहे त्याच्यावर तुम्हाला दाखवते. हे बघा, ऑनस्क्रीन कीबोर्ड मी काढलेला आहे. इथे प्लसच्या बाजूला ही जी डॅश आहे तिथे येते. इथे जेव्हा मी क्लिक करते, क्लिक केल्यानंतर इथे पहिल्यांदा मी कर्सर ठेवते, कर्सर ठेवल्यानंतर इथे क्लिक केलं, हे बघा इथे full stop आलेला आहे. मी प्रेस प्रेस करते तो full stop येतोय. ओके, समजलं. त्याच्यानंतरचं पुढचं जे आहे आपलं स्पेस देऊया. पुढचं काय आहे तुमचा अर्धविराम. अर्धविराम कुठे येतो? हा जो तुमचा कंस आहे, ओपन ब्रॅकेट असं म्हटलं जातं, म्हणजे तो कुठे येतो? ओपन ब्रॅकेट 9च्या तिथे येतो. ओके, तर मी जर असं जर प्रेस जर करते तर काय होतं, नॉर्मल 9 येतो, पण आपल्याला काय पाहिजे तो शिफ्ट दाबून, लक्षात असूया, शिफ्ट दाबून आणि मग तुम्हाला जो कंस आहे तो तुम्हाला काय करायचे, प्रेस करायचे. मी पुन्हा फॉन्ट चेंज होतो हे आल्यानंतर, आणि मग मी काय केलं, पुन्हा प्रेस केलं, हा मराठीमधून 9 आला, पण मला मराठीमधून 9 नको आहे, मला काय हवं आहे तर अर्धविराम म्हणजेच काय सेमिकॉलन. तर मग मी प्रेस केलं शिफ्ट दाबून, कीबोर्डमध्ये मी करते शिफ्ट दाबून 9 हे बटन जर मी प्रेस जर केलं तर इथे तुमचं काय येऊन जाणार आहे, सेमिकॉलन येऊन जाणार आहे. ओके, त्याच्यानंतरचा पुढचा आहे आपला, पुढचं कोणतं आहे स्वल्पविराम म्हणजेच काय comma. तर कॉमासाठी इथे जे दिसतंय तुम्हाला हे बटन आहे. ओके, तर मग आता हे स्लॅशच्या बाजूलाच असतं ते, याच्यावर मी नॉर्मल क्लिक केली तर इथे स्लॅश येतं, कारण त्याचं एकमेव कारण आहे माझं सारखं सारखं फॉन्ट चेंज होतोय. ओके, तर मग आता मी पुन्हा ते बटन जे आहे ते प्रेस केलं, हे बघा comma तुमचा जो आहे तो येऊन जाणार. ओके, त्याच्यानंतरचा पुढचा आहे प्रश्नचिन्ह. प्रश्नचिन्ह कशावर येतो तर प्रश्नचिन्ह जो आहे तो स्लॅशवर येतो, म्हणजे कुठे, इथे. ओके, तर मला ते करण्यासाठी ॲक्च्युली हे मी अगोदर कीबोर्डने टाईप केलेलं आहे ना, त्याच्यामुळे तो माझा फॉन्ट चेंज होतोय. तर मग मी पुन्हा फॉन्ट चेंज करते आणि स्लॅशच्या तिथे मी प्रेस केल्यानंतर हे बघा स्लॅशच्या तिथे प्रेस केल्यानंतर question mark जो आहे तो येऊन जाईल. ओके, त्याच्यानंतरचा पुढचं जे आहे, पुढचं काय आहे आपलं एकेरी अवतरण चिन्ह म्हणजेच काय सिंगल इन्व्हर्टेड comma. मग आता तो कुठे येणार, 6च्या तिथे. ओके, पण पुन्हा मला फॉन्ट चेंज करावा लागेल, मग मी पुन्हा फॉन्ट चेंज करते आणि 6च्या तिथे प्रेस करते, हे सॉरी शिफ्ट दाबून आहे, हां शिफ्ट दाबून मला काय प्रेस करायचं आहे, 6 जो आहे तो, मग मी माझ्या कीबोर्डमध्ये करते शिफ्ट दाबून आणि 6 हे जे बटन आहे ते, हा सिंगल इन्व्हर्टेड comma झाला. पण हा जो आहे त्याला कंप्लीट पण तर करावा लागेल, मग त्याच्यासाठी तुमच्या बाजूलाच जी ॲबस्ट्रॅक्टची साईन असते गुणाकाराची 8, ओके, इथे 8च्या तिथे, पुन्हा मला काय करावं लागेल, चेंज करावं लागेल फॉन्ट चेंज करावा लागेल आणि शिफ्ट दाबून जे 8वर जे बटन आहे ते मी प्रेस केलं की तुमचा जो सिंगल इन्व्हर्टेड comma होता तो काय होणार, तुमचा कंप्लीट होणार. ओके, त्याच्यानंतरचा पुढचा आहे दुहेरी अवतरण चिन्ह, म्हणजेच काय, डबल इन्व्हर्टेड comma. मग डबल इन्व्हर्टेड कॉमासाठी कुठल्याही कीबोर्डमध्ये बटन नाही आहे, त्याच्यासाठी शॉर्टकट की आहे Alt+0222. Okay, आपण करून बघूया. हे मी स्पेस देते, पुन्हा इथे जाऊन मला फॉन्ट चेंज करावा लागेल. ओके, चेंज केला मी. त्याच्यानंतर अल्ट हे बटन दाबून ठेवायचे आपल्याला तुमच्या कीबोर्डमध्ये आणि जो तुमचा कॅल्क्युलेटर आहे इकडचे नंबर्स राईट हँड साईडचे तिथे प्रेस करायचे 0222 आणि सोडून द्यायचे. ओके, की आलं तुमचं डबल इन्व्हर्टेड comma. मग यालासुद्धा कंप्लीट करावा लागेल. मग तो कंप्लीट करण्यासाठी पुढचं बटन आहे आपलं, पुन्हा सेम मला सारखं सारखं फॉन्ट चेंज करावा लागतो, हे मात्र लक्षात असू द्या तुमच्या पण. तर मग तुम्हाला नाही करावं लागणार, मी ॲक्च्युली वेगळ्या एका फॉन्टमध्ये लिहिलेले आहे आणि पुन्हा तुम्हाला मी कृतिदेवमध्ये करून दाखवते, म्हणून हे मला चेंज करावं लागतं. मग आता हा तुमचा डबल इन्व्हर्टेड comma कंप्लीट करण्यासाठी पुन्हा तुम्हाला काय प्रेस करावं लागेल, अल्ट आणि त्याच्यानंतर 0223. ओके, की तुमचा जो इन्व्हर्टेड comma आहे तो तुमचा कंप्लीट होऊन जाईल. त्याच्यानंतर आहे उद्गार चिन्ह. उद्गारवाचक चिन्ह जे आहे म्हणजे एक्सक्लॅमेटरी मार्क, हे तुमच्या इथेच येतं, जिथे तुमचं उद्गारवाचक चिन्ह आहे ना तिथेच येतं. मी तुम्हाला करून दाखवते. हे बघा, इथे लिहिलेलंच आहे मी. पुन्हा मी स्पेस देऊन पुढे जाणार म्हणजे जेणेकरून तुम्हाला ते समजेल. पुन्हा इथे जाऊन मी काय करणार, फॉन्ट चेंज करणार आणि मग आता इथे जे दिसतंय ना तुमचं हे जे एक्सक्लॅमेटरी मार्क आहे म्हणजे 1च्या तिथे मी जर प्रेस केलं तर नॉर्मल 1 येणार, पण मला काय प्रेस करायचे, शिफ्ट. ओके, शिफ्ट दाबून ते तुमचं जे उद्गारवाचक चिन्ह आहे ते तुम्ही इथून घेऊ शकता. त्याच्यानंतरचा पुढचा आहे, पुढचा कुठला आपला चिन्ह आहे, तर पुढचा आहे आपला अपूर्ण विराम म्हणजेच सेमी कोलन. ओके, मग सेमी कॉलनसाठी काय पाहिजे आपल्याला, पर्सेंटेजचा जो आहे तुमचा इथे हे जे पर्सेंटेज तुम्हाला दाखवतात ते म्हणजे 5, पण पुन्हा आपल्याला काय करावं लागेल, शिफ्ट दाबून आणि ते जे 5 आहे ते आपल्याला काय करायचे, प्रेस करायचे. शिफ्ट दाबून 5 हा जो नंबर आहे तो प्रेस केल्यानंतर तुमचा काय येणार आहे, कोलन. ओके, आणि शेवटचा आहे आपला अहोवाला म्हणजेच कुठला अवग्रह चिन्ह, आणि तो घेण्यासाठी आपल्याला काय प्रेस करावा लागेल तर त्याच्यामध्ये Alt+0183. Okay, पुन्हा मी फॉन्ट चेंज करून घेते. ओके, आणि मग त्याच्यानंतर अल्ट बटन प्रेस केला 0183. ओके, पुन्हा पाहिजे मला, पुन्हा Alt+0183. Okay, बऱ्यापैकी तुम्हाला समजलं असेल, जर नसेल समजलं तर मला कमेंट करा, मी नक्कीच तुमच्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. आणि हा जर व्हिडिओ आणि मी जे तुमच्यासाठी जे व्हिडिओ बनवते ते जर तुम्हाला जर आवडत जर असतील तर आपल्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.